पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून केलेला विकास तातडीने पाण्याखाली, रवींद्र धंगेकरांची टीका. रंगणार भारत विरुद्ध पाकिस्तान सामना, संध्याकाळी आठ वाजता सामन्याला होणार सुरुवात. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीला आठ हजार पाहुणे उपस्थित राहणार. सुधीर मुनगंटीवार बल्लारपूर विधानसभेतून निवडणूक लढवणार, चर्चांना उधाण. पराभवाचं खापर एकमेकावर फोडू नका, देवेंद्र फडणवीसचा मित्रपक्षांना आव्हान. विधानसभेसाठी कामाला लागण्याचा भाजप कार्यकर्त्यांना सल्ला. विधानसभेला पराभव झाला तरी अजितदादांना सोडणार नाही, बैठकीत आमदारांनी घेतली शपथ. हसन मुश्रीफांनी सांगितलं इतिवृत्त. पुण्यात मुसळधार पाऊस, रस्त्यावर पाणीच पाणी. रायगड, सांगली, विदर्भातील गोंदिया जिल्ह्यात धुवाधार. पुढील पाच दिवस विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट. विजेच्या कडकडाटासह जोरदार वादळी वाऱ्यांची शक्यता. राज्यात पुढील तीन चार दिवस मुसळधार पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकणात सर्वत्र विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता. अशातच रत्नागिरीसाठी आज ऑरेंज अलर्ट जारी केला आहे, तर सिंधुदुर्गात आज रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. तसेच विदर्भात वादळी वाऱ्यासह सर्वत्र पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे संपूर्ण विदर्भासाठी आज येलो अलर्ट देण्यात आला आहे. S nine news Marathi, Malegaon.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.